शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार राजन विचारेंचा यंदा ठाण्यातील दिवाळी पहाट कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे. दिवाळी पहाट कार्यक्रमाऐवजी मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत केली जाणार आहे. दरवर्षी गडकरी रंगायतन येथील चौकामध्ये विचारेंच्या माध्यमातून दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात यायचं. यंदा दिवाळी पहाट कार्यक्रम रद्द करत चौकात ठिकठिकाणी मदत न नव्हे कर्तव्य दिवाळी पहाट कार्यक्रम रद्द करून पूरग्रस्तांना मदत करणार अशा आशयाचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. तर दुसरीकडे शिंदेंच्या सेनेचे मान्सूनचा तलाव मासुंदा तलाव भागामध्ये दोन ठिकाणी दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
ठाणे शहरामध्ये ठिकठिकाणी जे आहे ते दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन एकंदरीत करण्यात येतं आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर दरवर्षी जे आहेत शिवसेना uddhav thackeray पक्षाचे खा माजी खासदार राजन विचारे यांच्या माध्यमातून जे आहे ते दिवाळी पहाट या कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते करण्यात येतं, परंतु यंदा मात्र जी दिवाळी पहाट या ठिकाणी आयोजित करण्यात यायची ती मात्र यंदा रद्द जे आहे ते करण्यात आलेले आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर ठिकठिकाणी राजन विचारे यांनी बॅनर जे आहे ते लावलेले आहेत. मदत नव्हे कर्तव्य असा मजकूर लिहिणारा बॅनर जे आहे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील पनगाव येथे पूरग्रस्त बांधवांना जीवनावश्यक वस्तू शिवसेना सदैव तुमच्यासोबत ग्वाही दिली असे मजकूर लिहिले आहेत. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर एकीकडे दिवाळी सण, पण दुसरीकडे आपला बळीराजा व अन्नदाता पुराच्या पाण्यामुळे संकटात आहे. कठीण काळात त्यांना थोडा आधार देण्यासाठी आम्ही पूरग्रस्त भागात जाऊन गरजेच्या वस्तू आणि दिवाळीचा फराळ पोहोचवला आहे, म्हणून यंदाची दिवाळी पहाट आम्ही साजरी करणार नाही असा मजकूर या ठिकाणी लिहिणारे लिहिण्यात आलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणात शिवसेना uddhav thackeray पक्षाच्या वतीने या ठिकाणी बॅनरबाजी जी आहे ती करण्यात आलेली आहे. पाहिलं तर याच ठिकाणी दरवर्षी राजन विचारे यांच्या माध्यमातून जे आहे ते दिवाळी पहाट या कार्यक्रमाचं आयोजन एकंदरीत करण्यात येतं, परंतु मराठवाड्यातील पूरग्रस्त भागात मदत यंदा जी आहे ती दिवाळी पहाट निमित्त करण्यात येणार आहे आणि म्हणूनच त्यांच्या माध्यमातून दिवाळी पहाटचं आयोजन या ठिकाणी करण्यात येणार नाही. पण दुसरीकडे आपण पाहिलं तर मासुंदा तलाव या ठिकाणी जे आहे ते शिवसेना म्हणजेच की शिंदेच्या शिवसेनेकडून जे आहे ते दोन ठिकाणी दिवाळी पहाट या कार्यक्रमांचं आयोजन जे आहे ते करण्यात आलं आणि त्यामुळे मोठ्या चर्चा ज्या आहेत सध्या रंगताना एकंदरीत पाहायला मिळत आहेत. Shubham Koli, Zee Media, Thane.
Zee चोवीस तास.